नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी जमा होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, तेव्हाच तुम्हाला ही सगळी माहिती कळेल. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या अंतरिम बजेट दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेद्वारे राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य पुरवण्यात येत आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी या योजनेची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने या योजनेच्या पहिल्या टप्प्यात लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये ट्रान्सफर केले आहेत. हा पैसा महिना जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील किस्तांच्या स्वरूपात मिळाला आहे. आता या योजनेचा दुसरा टप्पा सुरू होणार आहे, ज्यात लाभार्थी महिलांना 4500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातील. त्याआधी मित्रांनो, पाहून घ्यावे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी पुढाकार काय आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी योजनेचा पहिला टप्पा जाहीर केला तेव्हा राज्यातील अनेक महिला या योजनेचा लाभ घेत होत्या. लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील महिलांना आर्थिक मदतीसाठी दरमहा 1500 रुपये देण्याची तरतूद करण्यात आली आहे. मित्रांनो, योजनेच्या पहिल्या टप्प्यात 3000 रुपये जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या किस्तांच्या स्वरूपात लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात आले. ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी महत्त्वाची आहे. योजना जाहीर झाल्यापासून अनेक महिलांनी आपल्या कुटुंबाच्या आर्थिक मदतीसाठी या योजनेचा लाभ घेतला आहे. मित्रांनो, योजना नोंदी आणि आधार सीडिंग प्रक्रिया काय आहे जाणून घेऊया परत एकदा. योजना लाभ घेण्यासाठी आर्थिक महिलांनी आपल्या आधार कार्डाशी बँक खात्याशी सीडिंग करणे अत्यंत आवश्यक आहे. आधार सीडिंग प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच दुसऱ्या टप्प्यातील 4500 रुपये मिळतील. आधार सीडिंग न केल्यास योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. जर तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी सीड झाले असेल तरच तुम्हाला 4500 रुपये मिळण्यास पात्र आहात.
मित्रांनो, या नोंदणीसाठी महिला लाभार्थींनी नजीकच्या सेवा केंद्रामध्ये जाऊन नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी प्रक्रियेमध्ये लाभार्थींनी आपल्या आधार कार्डाची माहिती, बँक खात्याचे तपशील आणि इतर आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. नोंदणी झाल्यानंतर लाभार्थी महिलांना योजनेचा लाभ मिळवण्यासाठी त्यांच्या बँक खात्यात ४,५०० रुपये जमा केले जातील. मित्रांनो, योजना लाभार्थ्यांची अंमलबजावणी आणि व्यवस्थापन. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनाच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा स्तरावर नियंत्रण कक्ष स्थापन केले आहे. या निरीक्षण कक्षाद्वारे योजना लाभार्थींची माहिती गोळा केली जाते, तसंच योजना लाभार्थींच्या समस्यांचे निराकरण केले जाते. जिल्हा स्तरावरच्या अधिकारी आणि कर्मचारी योजनेच्या अंमलबजावणीत सहभागी झाले आहेत. मित्रांनो, योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली असून योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी आर्थिक स्थिती सुधारली आहे. या योजनेद्वारे महिलांना आर्थिक मदत मिळाल्याने त्यांना आपल्या कुटुंबाची आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत झाली आहे. मित्रांनो, पाहूया की योजनेचा अंमलबजावणीचा परिणाम काय आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य पुरवले आहे. या योजनेच्या अंमलबजावणीतून महिलांना स्वावलंबी होण्याची संधी मिळाली आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यात ३,००० रुपये मिळाल्यानंतर महिलांनी आपल्या कुटुंबाची आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी या रकमेचा वापर केला आहे. आता दुसऱ्या टप्प्यात महिलांना ४,५०० रुपये मिळणार आहेत, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक मदत मिळण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, असे सांगितले जाते की माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा सप्टेंबरच्या अखेर मिळणार आहे. ही माहिती मीडियाद्वारे सांगितली गेली आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.